बिरसा फायटरची तुफान बाईक रॅली दणक्यात. शहादा नंदुरबार लोकसभा मतदारसंघात भाजप व काँग्रेस उमेदवारांना टक्कर देणारे एकमेव लोकप्रिय अपक्ष उमेदवार माननीय सुशीलकुमार पावरा, राष्ट्रीय अध्यक्ष बिरसा फायटर्स यांचा नामांकन उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी दिनांक 23 एप्रिल 2024 रोजी सकाळी 10 वाजता नवापूर चौफुली ते जिल्हाधिकारी नंदुरबारपर्यंत तुफान बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीत स्वइच्छेने व स्वखर्चाने हजारोंच्या संख्येने नंदुरबार जिल्ह्यातील बांधव उपस्थित होते. यावेळी बिरसा फायटर्स संघटनेकडून गोपाल भंडारी यांचाही अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज दाखल करण्यात आलाय. काही तांत्रिक कारणामुळे बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांचा अर्ज दाखल करण्यात आलेला नाहीये. सुशीलकुमार पावरा यांचा उमेदवारी अर्ज दिनांक 24 एप्रिल 2024 रोजी दाखल करण्यात येणार आहे. रॅलीत बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, राज्य सचिव संजय दळवी, कोकण विभाग प्रमुख राजाभाऊ सरनोबत, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा, तळोदा तालुकाध्यक्ष सुभाष पावरा, जिल्हा संघटक हिरामन खर्डे आदी हजारो बिरसा फायटर्स कार्यकर्ते उपस्थित होते. सुशील दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. कोण म्हणतो येणार नाही, आल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो निवडणार नाही, निवडल्याशिवाय राहणार नाही. आवाज कुणाचा? बिरसा फायटर्सचा. लढेंगे और जीतेंगे, अपक्ष उमेदवार ही जीतेंगे, अशा जोरदार घोषणा यावेळी देण्यात आल्या. रॅलीत पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. बिरसा फायटर्स संघटनेची रॅलीत स्वइच्छेने व स्वखर्चाने नंदुरबार लोकसभा क्षेत्रातील बांधव उपस्थित होते. बिरसा फायटर्सची तुफान बाईक रॅली दणक्यात झाली आहे.